नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सत्र दोन हजार पंचवीस मधील उच्च शिक्षण विभागाच्या सामायिक प्रवेश परीक्षा सीईटी लवकरच सुरू होणार आहेत. केंद्रीभूत प्रवेश प्रक्रिया कॅप साधारणपणे माहे जून महिन्यामध्ये सुरू होईल. शासनाच्या धोरणानुसार अभ्यासक्रमाच्या एकूण प्रवेश क्षमतेच्या पन्नास टक्के जागा या मागास गटांसाठी राखीव जागा असतात. विविध श्रेणीतील विद्यार्थ्यांसाठी विशेष सूचना व तपशील माहिती पुढीलप्रमाणे. अनुसूचित जाती व नवबौद्धांसाठी म्हणजेच एस सीसाठी तेरा टक्के जागा राखीव आहेत. अनुसूचित जमाती एस टीसाठी सात टक्के जागा राखीव आहेत. विमुक्त जाती व्ही जे आणि अधिसूचित जमाती डी टी आणि एन टी एसाठी तीन टक्के जागा, भटक्या जमाती एन टी बीसाठी दोन पूर्णांक पाच टक्के जागा राखीव आहेत. भटक्या जमाती एन टी सीसाठी तीन पूर्णांक पाच टक्के जागा राखीव आहेत. भटक्या जमाती एन टी डीसाठी दोन टक्के जागा राखीव आहेत. इतर मागास प्रवर्ग ओबीसीसाठी एकोणीस टक्के जागा राखीव आहेत. विशेष मागास प्रवर्ग एस बी सीसाठी दोन टक्के, सामाजिक व आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक एस ई बी सीसाठी दहा टक्के जागा राखीव आहेत. त्याचप्रमाणे भारतीय सैन्यदलात सेवा बजावणाऱ्या परंतु आवश्यक पात्रता परीक्षा महाराष्ट्र राज्यातून उत्तीर्ण होणाऱ्या व महाराष्ट्र राज्याची सामायिक प्रवेश परीक्षा दिलेल्या सैनिकांच्या पाल्यांसाठी पाच टक्के जागा राखीव असतात. तसेच महाराष्ट्रातील दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी पाच टक्के जागा राखीव आहेत. अधिक माहितीकरिता सीईटी कक्षाच्या अधिकृत W W W dot Maha C E T dot O R G या संकेतस्थळावर भेट द्यावी. राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्ष, महाराष्ट्र राज्य, मुंबई या कक्षामार्फत उमेदवारांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.